गौरव साहित्य प्रकाशन संस्थेतर्फे शनिवार दिनांक 23 मार्च रोजी दोन कादंबरीचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
DN जमादार लिखित ग्रामीण वैज्ञानिक कादंबरी जलपुरुष आणि कुमारी प्रियांका जगजाप लिखित कल्पकतेची भरारी या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक 23 रोजी MP theatre येथे सकाळी 11:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र भोसले आणि DN जमादार यांनी दिली आहे.
झाले आहे. त्यांची यापूर्वी सुद्धा 4-5 पुस्तकं प्रकाशित आहेत आणि यावेळेला त्यांचं जलपुरुष ही कादंबरी प्रकाशित होत आहे. ही ग्रामीण वैज्ञानिक अशी कादंबरी आहे. तसेच याच वेळेला एक लेखिका कुमारी प्रियंका जगजापू यांची देखील कल्पकतेची भरारी या दोन कादंबऱ्यांचं प्रकाशन होत आहे. ही पुस्तके गौरव साहित्य प्रकाशन सोलापूरने काढलेली आहे. हा कार्यक्रम येत्या शनिवारी 23 मार्च 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता लोकमान्य टिळक सभागृह, टिळक वाचनालय, किल्ला बागेसमोर येथे संपन्न होणार आहे.
या पुस्तक प्रकाशनानंतर सोलापुरातील ज्येष्ठ कवींचं कवी संमेलनही आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.